गेल्या चार दशकांपासून तुमची काँग्रेसशी नाळ जोड जोडलेली आहे आणि चव्हाण कुटुंब म्हणजे अगदी काँग्रेसशी एकनिष्ठ असं कुटुंब आहे. तुम्ही मुख्यमंत्री होता, तुमचे वडील मुख्यमंत्री होते, असं असताना देखील तुम्ही भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
नाही, मुद्दा असा आहे की तत्कालीन परिस्थिती वेगळी होती. विद्यमान राजकीय परिस्थितीमध्ये आव्हानं आहेत, ती आव्हानं एक तर लढून जिंकण्याची तयारी असली पाहिजे. दुर्दैवाने विद्यमान काँग्रेसमधलं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातली जी नेते मंडळी आहेत ती सक्षमपणे पूर्वतयारी, निवडणुकीची एकंदरीत परिस्थितीचं आकलन करणं, उमेदवाराचा निर्णय घेणे, महाविकास आघाडीमधल्या विविध घटक पक्षांशी डायलॉग करून तो निर्णय लवकर आटोपता घेणे, कारण वेळ चाललेला आहे. आणि ही तयारी जी आहे, ज्याप्रमाणे भाजपने प्रत्येक जिल्ह्यात गावामध्ये पर्यंत यंत्रणा पोचवलेली आहे, त्याचा अभाव हा काँग्रेसमधल्या एकंदरीत वर्किंगची जी सिस्टम आहे त्याच्यामध्ये मला पाहायला मिळाला. आणि अनेक वेळा चर्चेअंतीसुद्धा त्याच्यामध्ये काही निर्णय होत नव्हते, किंबहुना अंमलबजावणी निर्णयाची दिसत नव्हती. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्या जिल्ह्यातल्या नेतृत्वाचे जे प्रश्न आहेत तिथले त्यांना बळ देणं, त्यांना त्यांची मानसिक परिस्थिती समजणं, कारण लोक चिंतेमध्ये आहेत. ते अशा परिस्थितीमध्ये जर आपण निवडणुकीमध्ये लढलो नाही व्यवस्थितपणे, तयारी केली नाही आणि जिंकलो नाही, तर आगामी पुढची पाच वर्ष काढायची कशी, असा चिंतेचा विषय हे महाराष्ट्रातल्या असंख्य काँग्रेसच्या आमच्या सहकाऱ्यांमध्ये नेहमी राहिला होता. आणि त्यामुळे मग एकंदरीत अशी मानसिकता झालेली आहे की बाबा एकतर मग याची काहीच तयारी नाही, सांगूनसुद्धा काही होत नाही, या सगळ्या विवंचनेमध्ये. आणि त्याला मग काही लोकं बोलतात, काही लोकं बोलत, काही लोकं माघारी बोलतात. पण मी निर्णय घेतला की बाबा मग राष्ट्रीय पातळीवर जर भाजपसारख्या पक्षाचं सक्षमपणे नेतृत्व करणारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं जे एकंदरीत काम गेल्या दहा वर्षामधील, विशेषतः या मागच्या पाच वर्षामधली जी काही भरारी त्यांनी घेतलेली आहे, नॅशनल सिनॅरिओमध्ये ज्यांचं एकंदरीत आज फार मोठा प्रभाव आहे, एक ग्राफ त्यांचा वाढत चालला आहे भाजपचा, तो लक्षात घेता आपल्याकडची तयारी अपुरी आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मग सांगूनसुद्धा जर निर्णय होत नसतील तर त्यापेक्षा आपणच कोणावर टीका करण्यापेक्षा आपणच निर्णय घेतलेला योग्य राहील, या भावनेने तो निर्णय घेतला आहे. ह्याच्यापेक्षा दुसरं काही नाही त्याच्यामध्ये.
भाजपमध्ये जाण्यासाठी तुम्ही जे मुद्दे सांगितले ते ठीक आहे, पण तरी सुद्धा तपास यंत्रणेच्या दबावामुळे तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला असा तुमच्यावर आरोप होतोय, त्यात किती तथ्य तुम्हाला वाटतं?
हे सर्व आरोप बिनबुडाचे आहेत. हे करण्यामागे फक्त अनेक वर्ष हाच उद्योग चालू आहे काही मंडळींचा, म्हणजे विशेषतः विरोधकांपेक्षा पक्षामध्ये जे सहकारी आहेत त्यांच्या अडचणी आहेत मी असल्यामुळे, आणि मग त्यामुळे असे विषय काहीतरी काढत बसायचे. पण ह्याला जबाबदार कोण आहेत याच्यावर कधी चर्चा कोणी केली नाही. एक कुरघोडीचं राजकारण अशा पद्धतीने करून जर कामच करू द्यायचं नसेल तर मग अशा अशा राजकारणाला काय उपयोग काय? तर म्हणजे आपण एकत्र आहोत हे फक्त दाखवण्यापुरती आहे की आपण खरंच एकत्रपणे एक जिन्सीने काम करणार आहोत, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. मला वाटतं माझा इंटरेस्ट व्यक्तिगत कोणावर टीका करण्यापेक्षा जिकडे आपल्याला काम करायला संधी आहे तिथे गेलं पाहिजे, आणि म्हणून हा मोठा निर्णय मला घ्यावा लागला.
पण मग भाजपसोबत जाण्याचा निर्णय आत्ताच का घेतला? म्हणजे भाजप प्रवेशाचं टायमिंग अचूक साधलंय का?
असं कुठल्या गोष्टीला म्हणजे असं काही मुहूर्त असं कारण नाही. मला वाटतं की योग्य वेळ आहे आणि संधी ही काम करायला मिळू शकते आणि म्हणून हा निर्णय मी घेतला. त्याच्यामागे ऑफकोर्स या निर्णयामध्ये गेल्या सहा आठ महिन्यापासून सातत्याने अनेक सहकारी सांगत होते, अनेक लोकांचा आग्रह होता, हे मी नाकारणार नाही, परंतु निर्णय केव्हा ना केव्हा घ्यावा लागणार लागलाच होता. त्यामुळे मी निर्णय घेतला हा. त्याच्यामागे असं काही टायमिंग वगैरे विचार करून मी घेतलेला नाही, परंतु ही योग्य वेळ असं मला वाटलं म्हणून तो निर्णय घेतला. आणि म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत मी पक्षाचं काम करत राहिलो हे मला मुद्दाम नमूद केलं पाहिजे. मी जबाबदाऱ्या कधी झटकल्या नाहीत, त्या जबाबदाऱ्या माझ्यावर पडल्या, त्या प्रामाणिकपणे मी पार पाडलेल्या आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत मी काँग्रेस कार्यालयात बसून काम केलेलं आहे. तर ठीक आहे, आता आपल्याला शेवटी निर्णय केव्हा ना केव्हा घ्यायचा होता म्हणून त्यादिवशी मी ठरवलं की बाबा ठीक आहे आता.